Hi, welcome back to our YouTube channel. आज समर्थाचं 16 महिन्याचं vaccine आहे आणि 9 महिन्यानंतर आता हे 16 महिन्यात देतात vaccine. बघू आता समर्था कशी काय करते, धिंगाणा घालते की घेते शांत. आतापर्यंत सगळे vaccine तिने ना व्यवस्थित घेतले, म्हणजे आम्हाला कोणता त्रास नाही दिला, नाही रडली आहे. पण यावेळेचं काय माहीत नाही, कारण आता मोठी पण झाली आहे आणि सगळं समजते पण तिला. बघू आज काय करते समर्था.
आता आम्ही चाललोय समर्थाला vaccine द्यायला आणि यावेळी मॅडमना बिलकुल आयडिया नाही आहे की मम्मी पप्पा तिला कुठे घेऊन जात आहेत. तिला वाटत होतं रोजच्यासारखं मला फिरायला घेऊन जात आहेत. आणि आम्ही थोड्याच वेळात पोचलो वॅक्सिनेशन सेंटरला. इथे आता पहिला तिला 9व्या महिन्याचा एक डोस बाकी होता विटामिनचा, तोच तिला देऊन घेतला. त्यानंतर तिला 16 महिन्याचा एक हातावर इंजेक्शन होता आणि एक पायावर होता. आणि पायावरचा डोस जरा हेवी होता बोलले ते, ज्यामुळे मुलांना भरपूर त्रास होतो 2-3 दिवस आणि ताप आणि चालण्यासाठी प्रॉब्लेम येतो.
ए, आता दुखत नाही तुला? ऐ, डान्स कर. बुबू कुठे? बुबू कुठे? कुठे आहे ग? कुठे आहे बुबू? हा, तो बघ. कुठे आहे बुबू? समर्था आमची स्ट्रॉंग आहे ना? ए, रडत नाही ना तू? ए, कोणाला बघते तू? बुबू कुठे आहे दाखव. कुठे आहे बुबू? अरे हा, तिकडे आहे. रडू नको हा, नाही दुखणार.
समर्थाला vaccine देऊन घरी नेतानाच इथे आम्हाला बाप्पाचं दर्शन झालं. त्यामुळे आम्ही समर्थाला घेऊन बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो, कारण ती खूप रडत पण होती. आणि इथे येऊन बाप्पाचं दर्शन घेऊन तिला खूप छान वाटलं आणि रडायची पण थांबली.
ब्रेव गर्ल आहे ना तू समर्था माझी, गुड गर्ल. ए बाबू, समर्था कशी रडली? ए, कशी रडली दाखव मम्माला. ए सोनू, कशी रडलीस तू? चावी दे मम्माची, मम्माची चावी दे.
दुपारी समर्थाला थोडंसं भरवून तापाचं औषध देऊन झोपवलं आणि ती नॉर्मल होती, एकदम छान अशी खेळत होती. मला वाटलं या vaccineचा तिला काही त्रास नाही होणार, कारण कधीच कोणत्याच vaccineचा तिला त्रास नाही झाला आहे. त्यानंतर संध्याकाळी उठून जी ती रडायला लागली, अजिबात शांत झाली नाही आणि अशी रडत होती ते मला सहन पण होत नव्हतं. आणि अशा त्रासामध्ये समर्थाला मी पहिल्यांदाच बघितलं. त्यानंतर ती जागेवरची हलली पण नाही आणि चालण्याचा प्रयत्न पण नाही केला. रात्रभर ती तशीच होती रडत आणि खूप वाईट वाटत होतं तिच्यासाठी, कारण हा त्रास पण तिला पहिल्यांदाच झाला असेल माझ्या मते vaccineचा. याच्या आधी कधीच तिला असा त्रास झाला नव्हता.
आणि त्यानंतर सकाळी तिला थोडंसं रिलीफ फील झालं, पण तिला कॉन्फिडन्स नव्हता चालण्याचा, त्यामुळे ती चालण्याचा बिलकुल प्रयत्न करत नव्हती. त्यानंतर तिला आम्ही जबरदस्ती दुसऱ्या दिवशी सकाळी उभं केलं आणि चालवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कुठे ती हळूहळू चालायला लागली होती आणि थोडाफार तिचा त्रास कमी झाला होता, पण पायाची सूज तशीच होती. त्यामुळे काय आदल्या रात्री पण शूट करताना आलं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या समर्थाला भरभरून तुमचं प्रेम द्या. बाय.